जागतिक क्षयरोग दिनानिमित्त विक्रोळीत खेळ क्षयरोग निर्मूलनाचा या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. जिल्हा क्षयरोग केंद्राच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रसूतिगृह, टागोरनगर येथे जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर यशोधरा सोनावणे यांच्या टीमने या कार्यक्रमाचे आयोजन केले. या कार्यक्रमात महिला व पुरुष कर्मचाऱ्यांनी विविध खेळाच्या माध्यमातून TB या आजाराबद्दल जनजागृती केली. यावेळी Doctor Jitendra Jadhav, doctor Varsha Mane, doctor Manisha Bhide, doctor Minal Pande आदी मान्यवर उपस्थित होते.
चला, म्युझिक स्टार्ट झालेला आहे. नंबर 3. No noise, no noise, please. मजा येते. व्हेरी गुड. हा ग्रुप झालाय.
या तिघी जणी आत या. तिघी जणी. आजच्या या खेळ टीव्ही निर्मूलनाच्या मध्ये तुमचा अध्यक्ष आपण इकडे छोटासा खेळ करणार आहोत. ओके, त्याच्यामध्ये काही बक्षिस देखील आहे, एक पुरुष विजेत्यासाठी, एक स्त्री विजेत्यासाठी. एक काहीतरी इनोव्हेटिव्ह, काहीतरी नवीन केलं पाहिजे म्हणून आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि हा का ठेवलेला आहे, जसं अल्पा मॅडमने तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं आहे, 24 मार्च रोजी पूर्ण जगामध्ये जागतिक क्षयरोग दिन साजरा केला जातो. तर त्या अनुषंगाने वेगवेगळ्या जे कार्यक्रम आहेत त्याच्या अनुषंगाने आपण जनजागृती करू टीबी बाबत. तर असे काही कार्यक्रम आपण नेहमीच घेत असतो, पण खास या निमित्ताने या महिन्यामध्ये, या आठवड्यामध्ये आपण आपले जे कर्मचारी आहेत त्यांना विसरून आपण चालणार नाही. जे आपला पिलर आहे टीबी निर्मूलनाचा, तर त्यांच्यासाठी त्यांचा सहभाग आपल्याला टीबी निर्मूलनामध्ये मिळण्यासाठी आपण छोटासा कार्यक्रम इथे आयोजित केला आहे. तर त्याचा सगळ्यांनी तुम्ही छान आस्वाद घ्या. छोटासा कार्यक्रम आहे, एक तासामध्ये आपण आटोपणार आहोत. I understand तुमची नेक्स्ट OPD shift पण आहे, तर त्या अनुषंगाने आपण लवकरात लवकर हे सुरू करूया.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.